अहो पाटील काका अहो तुम्ही इकडे का तुम्हाला तिकडेच शकतोय मी अहो काय नाही हे झाडांना पाणी द्यायचं होतं ना म्हणून आलो होतो बोला काय म्हणता अहो काय नाही म्हटलं कुराड आहे का कुराड कुराड आहे ना, ना? का बरं पाहिजे अहो काय नाही ते माझ्या दुकानासमोर एक झाड झालंय रस्त्यावरून दुकानात दिसत नाही माझं धंदाच होई ना म्हटलं झाड तोडून टाकू म्हणजे कसं जरा धंदा बिंदा होईल लोकांना दिसल अस गरमी लईच वाढली आहे ना अहो हा ना हे बघा तीन चार दिवस उष्ण त्याची लाट सांगितली बरं काय पाणी देऊ का अहो नाही नाही आता झाडाखाली थांबलो ना रस पिऊन आलो मी काय नाही बरं पोरसवर बरे ना सगळे हा पोरांचं काय नाही त्यांना घरासमोर एका झाडाखाली मस्त झोका बांधून दिलाय दिवसभर त्या सावलीत खेळत असता बरं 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 तुमची गाडी कुठे लावली गाडी तिकडे लावली झाडाखाली सावलीत आणि कुराड कशाला पाहिजे ते झाड तोडायचं काय राव अहो या झाडांवर तर अख्खा आयुष्य चाललंय आपलं आव ही झाड तोडायची नसता झाड राखायची असता तुम्ही आज झाडं राखली तो उद्या झाड तुम्हाला राखतील ते, ते, ते तुम्हा दुकाना समोर आहे ना मग उलट त्या झाडाला खतपाणी घाला त्याला वाढवा म्हणजे त्याच्या सावलीत लोक थांबतील आणि तुमच्या दुकानाचा धंदा होईल काय चालतंय येतो काका बर दुकान कशाच आहे तुमचं अगरबत्तीचं आणि ते झाड कशाच आहे चंदनाचं